बेळगाव दिव्यांग संघटनेच्या वतीने वृद्धाश्रम उभारण्यासाठी खरेदी केलेली जमीन सध्याचे पदाधिकारी प्लॉटमध्ये बदलून विक्री करत आहेत, असा आरोप संघटनेच्या माजी सदस्यांनी केला असून त्यांनी याला तीव्र विरोध दर्शवला आहे. माजी सदस्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करून ही विक्री प्रक्रिया रोखण्याची मागणी केली. संघटनेच्या विद्यमान पदाधिकाऱ्यांनी माजी सदस्यांना विश्वासात न घेता हा निर्णय घेतला असून कोणत्याही परिस्थितीत तेथील प्लॉट खरेदी करू नये, असे आवाहन दिव्यांग संघटनेचे माजी मंत्री यल्लप्पा बांदिवडेकर यांनी केले.
बांदिवडेकर, माजी secretary, the Association of the Physically Handicapped याच्याकडून बोलतोय. तर या ठिकाणी आज आम्ही जमलो आहोत म्हणजे आम्ही ज्या कुटलवाडी या ठिकाणी बावन्न बावन्न बार ए बार एक याच्यामध्ये यशनील यांनी जो प्रोजेक्ट चालू केलेला आहे, त्या प्रोजेक्टच्या विरोधात आम्ही केलेला आहे. तर काय झालं सर, आम्ही एकोणीसशे बा एकोणीस दोन हजार सहा साली ही जागा वृद्धाश्रम बांधण्यासाठी, हँडिकॅप लोकांच्या वृद्धाश्रम बांधण्यासाठी ही जागा घेतलेली होती. पण ती जागा आज ह्या प- स्व- स्व- जी आता जी चालू मॅनेजमेंट कमिटी आहे ते त्याचा योग्य प्रकारे उपयोग न कर न करता ती इथं जो बिल्डिंग बांधवणे आणि प्रायव्हेट लेआउट टाकावा याच्यासाठी ती क एन एमध्ये कन्व्हर्ट केलेली आहे. हे सोडून जे असोसिएशनचे मॅनेजिंग कमिटीचे आता जे बॉडी आहे त्याच्यामध्ये हां गिरीश सवाशरी, वामन कट्टी आणि इतर काही मेंबर्स आहेत, त्यांनी आमच्यावरती जबरदस्ती करून आम्हाला तिथं संस्थेमध्ये कुठल्याही प्रकारचा इंटरफेअर करू देत नाही आहेत. त्यांनी हे संस्थेचा हिशोब दाखवला नाही. दोन हजार सतरापासून आजपर्यंत जवळजवळ संस्थेला दीड कोटी प्रॉफिट झालेला असताना आमच्यावरती विनाकारण नाही ते आरोप टाकून ही जमीन विकण्याचा घाट घातलेला आहे. तर तो घाट पाडून टाकायला पाहिजे. आणि पब्लिक, बेळगावच्या पब्लिकांना मी विनंती करू इच्छितो की ज्यांनी कोणी या प्लॉटमध्ये खरेदी विक्रीसाठी व्यवहार केलेला आहे तर कृपया त्यांनी त्यांच्याशी व्यवहार करू नये, कारण तो व्यवहार केला तर त्यांना पुढे फार अडचणीत जाणार आहे. ही त्यांनी त्याची नोंद घ्यावी. एवढ्यासाठी इथं आम्ही जमलेलो आहोत आणि आम्हाला हा न्याय न्याय मिळाला पाहिजे. आणि संस्थेनं लवकरात लवकर जन ज- संस्थेची जनरल बॉडी मिटिंग बोलवून संस्थेमध्ये ही मॅनेजिंग कमिटीची फेर निवड झाली पाहिजे अशी मी विनंती करतो.
तुमचं नाव?
जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देताना Mahantesh Gajanan, D V Pawar, Balekundre, Laxmikant Patil, P K Mannurkar, Chandru Vadar, Neminath Bastwadkar, S K Patil यांच्यासह अनेक सदस्य उपस्थित होते. Rajshekhar Hiremath, K M M Marathi, Belgaum.